नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट उर्वीगाव तालुका शिरोलो जिल्हा परभणी मी आहे माझ्या गावातल्या ता, शेतात हे आहे माझं चण्याचं चे शेत म्हणजे हरभरा करण्यासाठी हे आसुदी रान ठेवलेलं आहे म्हणजे खाली रान ठेवलेलं आहे असं रान ठेवल्याच्यानंतर त्या हरभऱ्याला जास्त उदार येतं म्हणून त्या ठिकाण मी एक अन्न देत आहे तर आज सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही बघा ले, आज हे परभणी जिल्ह्यातला आज दहा वाजलेत तीन वाजून जवळपास अठरा अठरा मिनिट झाले तर कडा ऊन पडलेला आहे आमच्या परभणी जिल्ह्यात तर इकडे परभणी जिल्ह्यातले मला खूप शेतकऱ्याचे फोन आले म्हणून लगेच त्यांच्या माहितीच तो हिडू टाकण्यासाठी माझ्या शेतामध्ये आलो तर आजपासून आहे तेवीस ऑगस्ट म्हणजे आजपासून आमच्या परभण जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज रात्रीच्या आपल्या परभण जिल्ह्यात विजेच्या कडकडा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही आहे ना तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेवीस पासून दे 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 आ, ते सत्तावीस तारखेपर्यंत चांगला शेतातून असं पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागत होता आपण आ आजचा हिडो झाल्यानंतर लगेच उद्या त्याला ह्या शेतातून पाणी वाहताना एक पणा उद्या एक हिडू देणार आहेत म्हणून हे देखील सांगू इच्छितो कारण की आज तिकडे पण पडलेलं आहे तर आज राज्यात सांगायचं झालं तर सांगायचं झालं तर म्हणजे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर शिर्डी कोपरगाव पैठण त्याच्यानंतर इकडं आ, सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर बीड जालना संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर उस्मानाबाद त्याच्यानंतर नांदेड हिंगोली परभणी लातूर आ, हिंगोली परभणी त्याच्यानंतर यवतमाळ वाशिम पुसद अकोला वर्धा वाशिम नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर जळगाव जळगाव जामोद सिल्लोड कन्नड त्याच्यानंतर चाळीसगाव त्याच्यानंतर वैजापूर फुलंब्री शिंदखेड राजामध्ये जवळपास आठ पासून तेवीसपासून रात्रीच्याला म्हणजे हे जितक्या जी गावाचे नाव घेतले तितक्या भागात आज चांगला पाऊस येणार जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्या आजच नाही तर आज म्हणजे तेवीस ऑगस्ट पासून ते जवळपास सत्तावीस ऑगस्ट पर्यंत चांगला पाऊस शेतातून पाणी भरून निघणार पाऊस येणार आहे काही काही तळ्यामध्ये आवक देत केली येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे अठ्ठावीस एकोणतीसच्या तीस ऑगस्ट दरम्यान तीन दिवस थोडं हवामान कोरडं राहील पण परत एकतीस पासून पुन्हा चार पाच तारखेपर्यंत ता, चार पाच सप्टेंबर पर्यंत पुन्हा जोर आता पाऊस येणार आहे म्हणजे पोळ्याला यावर्षी पोळा पावसात जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल पण कसं आहे आधी अगोदर तुम्ही मागच्या मेसेज मध्ये सांगितलं की ह्या म्हणजे हे पाऊस ना प्रत्येक गावाला दोनदा येऊन जाणार आहे म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत दोन वर्ष येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा